मराठा मंदिर येथे सुरू असलेल्या अभिजात मराठी आनंद मेळाव्यामध्ये आज शुक्रवारी सकाळपासून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी मंगळागौरीचा खेळ आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर आम्ही कचऱ्याचे ग धनी हे पथनाट्य पार पडले. त्यानंतर विविध कार्यक्रम घेण्यात आले.
लक्ष टन कचरा निर्माण होतो.
आपल्या बेळगावमध्ये 200 टन कचरा विना प्रक्रिया टाकला जातो.
भारतामध्ये दररोज 26,000 टन प्लास्टिक कचरा निर्माण होतो.
प्लास्टिकमुळे नद्या, समुद्र प्रदूषित होतात.
आता दरवर्षी 2 मिलियन टन ई कचरा निर्माण होतो. आपण आता तिसरा नंबर लागतो. आधुनिकीकरण आणि जागतिकीकरणमुळे
गावत राहिला. गण्याचं ध्यानच लागना. प्रार्थना संपली, गुरुजी हजेरी घेऊ लागले. गणेश रामा शिंगडे, एक ना दोन. पुन्हा गणेश रामा शिंगडे, एक ना दोन. पुन्हा ते गण्याची हा नाहू. तसे गुरुजी भडकले. सद्यानं गण्याला हलवलं. हजर गुरुजी. का लेका, अजून घरातच आहेस का? पोरं हसली. गुरुजी शिकवायला लागले. आपला भारत पाठाला सुरुवात झाली. भारताची विविध वैशिष्ट्ये गुरुजी फळ्यावर दाखवू लागले. गण्याचं लक्षच नाही. मधल्या सुट्टीत त्याने धूम ठोकली. तो तडक वावरात. रान नुसतं पालथं घातलं. तरी विटीचा पत्ता नाही. त्यानं पल्ल्याच्या अंगाला झेप घेतली. तिथं चिंचेच्या सावलीला खवणीत विटी गावली. बक्षीस मिळावं तसा गण्या हुरपानच वावरात शिरला. तसं तेवढं करा की राव. न्हाय न्हाय असा आवाज कानी पडला.
मला ठाऊक आहे, तुम्हाला मोरासारख्या सुंदर पक्षाची सवय आहे. त्याच्या डौलदार पिसाऱ्याबरोबर तुमची पोरं बाळं ताल धरून नाचतात, हे मला ठाऊक आहे. पण काय म्हणालात? माझं इथं काय काम? अहो, मुद्दामच मी या समारंभात प्रवेश मिळवला आहे. काय म्हणालात? दुधात मीठ? ठीक आहे, जातो जातो मी. पण माझं एवढं बोलून झालं की मी दूरच जाणार आहे, अगदी दूर दूर.
नमस्कार. काल आणि आज 27 आणि 28 फेब्रुवारी 2 दिवस आम्ही अभिजात मराठी भाषा आनंद मेळावा साजरा करतो.
आनंद मेळावा अशासाठी की अभिजातच असलेल्या आमच्या भाषेला सरकारनं अखेर अभिजात दर्जा दिला आणि हा आनंद या देशातल्या आणि सगळ्या जगातल्या मराठी माणसाचा आनंद आहे. तो किमान बेळगाव पातळीवर बेळगावातल्या सगळ्या संस्थांनी एकत्र येऊन साजरा करावा या उद्देशाने हा मेळावा आम्ही घेतला आणि त्याप्रमाणे खरोखरच आम्हाला बेळगावातल्या बहुसंख्य संस्थांनी, बँकांनी याच्यासाठी मदत केली. याच्यातूनच आपल्याला असं दिसून येतं की बेळगावकरांचं मराठी भाषेवर किती प्रेम आहे आणि ही सगळी मराठी माणसं कुठल्याही मराठी कामासाठी केव्हाही एकत्र यायला तयार असतात. आम्ही फार सामान्य माणसं आहोत. आमचं धन जर काही असेल तर आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. आमच्याकडं काही हिरे मोती माणिक नाहीत, आहेत ते आमचे शब्द आहेत. आणि शब्द ही एक अशी गोष्ट आहे की जी हिरा मोत्यांच्या पेक्षाही श्रेष्ठ आहे, ज्यानं असंख्य माणसं उत्तम प्रकारचं काम करण्यासाठी प्रेरित होऊ शकतात. आणि हीच ती प्रेरणा आहे जी छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिलेली होती. हीच ती प्रेरणा आहे ज्याच्यासाठी असंख्य मावळे एकत्र आले आणि स्वातंत्र्याचा उद्घोष या मंडळींनी केलेला होता. आज भाषिक पातळीवर अशा प्रकारचं स्वातंत्र्य मिळवण्याची आवश्यकता आहे. जरी आपल्या देशातल्या 11 भाषांना अभिजाततेचा दर्जा मिळाला असला तरीसुद्धा ह्या भाषा खऱ्या अर्थानं किती स्वतंत्र आहेत ह्याचा विचार होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम करून आपण आपल्या भाषेला सतत जागतं ठेवलं पाहिजे, जागं ठेवलं पाहिजे. या भाषेमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी त्याच्यावर आपण चर्चा केली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे जे पुरस्कार दिले जातात त्याच्याविषयीची चर्चा आपण केली पाहिजे, त्याच्याविषयीची आपली मतं आपण मांडली पाहिजेत. आणि हे सगळं करण्यासाठी अभिजात मराठी संस्था बेळगाव या संस्थेची स्थापना आम्ही या सगळ्या मंडळींनी मिळून केलेली आहे. आणि अनेक मराठीतले उत्तमोत्तम लेखक आहेत, कवी आहेत, त्या लोकांच्याबद्दल माहिती देणं, त्यांच्याबद्दल सांगणं, शाळेतल्या शिक्षकांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना एकत्रित आणणं आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची जागृती करणं हा या संस्थेचा उद्देश आहे. तेव्हा अशा प्रकारचं काम आम्ही करत राहू आणि आज जसा तुम्ही सर्वांनी पाठिंबा दिलात तशा प्रकारचा पाठिंबा पुढच्याही आमच्या सगळ्या कार्यक्रमांना आपण द्याल असा विश्वास वाटतो.
काल श्रीपाद जोशी सर आले आणि अतिशय उत्तम 1.5 तास अस्खलितपणे त्यांनी आपल्या भाषेची परिस्थिती काय आणि आव्हानं कोणती याच्याविषयीची माहिती आपल्याला दिलेलीच आहे. आज जो आनंद मेळा आहे त्याच्यामध्ये अनेक सत्र आहेत. आज स्वाती राजे पुन्हा बोलणार आहेत आणि त्याच्यानंतर निमंत्रितांचं कवी संमेलन आहे. ज्या लोकांनी आम्हाला या ठिकाणी खूप मदत केली त्या सगळ्या लोकांच्यासाठी आम्ही एक कृतज्ञता सोहळा सादर करतो आहे. आणि शेवटचं सत्र जे आहे ते अभिजात नाट्यसंगीताचं सत्र होणार आहे. तेव्हा ह्या सगळ्या सत्राला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. आजही अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आहे, शिक्षक आलेले आहेत. तेव्हा आपणही सर्वांनी संध्याकाळच्या सत्रात यावं अशी विनंती आपणाला करते आणि थांबते. धन्यवाद.
मराठी भाषेच्या संवर्धनाचं कार्य करणारे आदरणीय किरण ठाकूर यांनी आम्हाला प्रेरणा दिली आणि बेळगावात आपण एक 3 दिवसीय मेळावा 26, 27, 28 फेब्रुवारी या मराठी दिनाच्या निमित्तानं करूया अशी सूचना केली. त्यानंतर आमच्या प्राध्यापिका संध्या देशपांडे, मी, डॉक्टर विनोद गायकवाड, आप्पासाहेब गुरव, स्वरूपाताई इनामदार आणि इतर अनेक मान्यवरांना एकत्रित घेऊन आम्ही गेले काही दिवस कार्यरत राहिलो आणि त्यातून काल आणि आज हे 2 दिवस बेळगावात एक अतिशय आनंदाचा हा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये कालच्या दिवशी निघालेली ग्रंथदिंडी, त्या दिंडीत झालेले विविध शाळांचे विद्यार्थिनी विद्यार्थी, एक अभूतपूर्व असं दृश्य होतं. अगदी अल्पावधीत तयार केलेली ती ग्रंथदिंडी होती. त्यानंतर व्यासपीठावर झालेले कार्यक्रम, स्वाती राजे यांनी केलेलं विद्यार्थिनींना मार्गदर्शन हे सगळ्यांना मनमुराद आनंद देऊन गेलं. दुपारच्या सत्रानंतर झालेला संध्याकाळचा कार्यक्रम तर अतिशय विलोभनीय होता. श्रीपाद जोशी यांनी मराठी भाषेसमोरची आव्हानं काय आहेत, एवढंच नव्हे तर या देशामधल्या इतर भाषांच्या समोर कोणती आव्हानं आहेत, त्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याची अतिशय साध्यत अशी माहिती संध्याकाळच्या सत्रात दिली. त्यानंतर संध्याताई देशपांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये अरुणा नाईक होत्या, त्यामध्ये आमचे प्रवीण पित्रे आहेत आणि इतर कलाकार आहेत, यांनी तयार केलेला संध्याकाळचा एक 3 तासाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला नाव देण्यात आलं होतं अभिजात मराठी दृकश्राव्य कार्यक्रम. त्या कार्यक्रमानंतर लोकांच्या डोळ्याचं पारणं फेटलं. संध्याकाळी अगदी रात्री 10 वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालला, पण तरीसुद्धा सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या रसिकांनी त्याचा मनमुराद आनंद घेतला. आजच्या दुसऱ्या दिवशी सुरुवात जी झाली ती सकाळी 10:30 वाजता मंगळागौरीच्या खेळाने. या मंगळागौरीचे खेळ फ्रेंड सर्कलनी सादर केले. अतिशय मनमुराद असे हे खेळ, बऱ्याच लोकांना हे खेळ सर्वत्र पाहायला मिळत नाहीत. ठराविक ग्रुपमधल्या ठराविक लोकांना हे खेळ पाहायला मिळतात, पण आजचे हे जे खेळ होते हे खरोखरच आमच्या भगिनींना आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींना पाहताना अतिशय आनंद आला. आजच्या दिवशी दुपारचं जे सत्र होतं त्यात कवी संमेलन आहे. त्यामध्ये 10हून अधिक लोकल स्थानिक कवींनी भाग घेतलेला आहे. हे कवी संमेलनसुद्धा मनमुराद असंच ठरलं. त्याबरोबर होणारा शिक्षक पालक मेळावा, विद्यार्थ्यांची कथाकथनं आणि या शिक्षक पालक मेळाव्यासाठी पुण्याहून खास मुद्दाम आलेल्या बालसाहित्यासाठी काम करणाऱ्या स्वाती राजे यांची जी भूमिका आहे, विद्यार्थ्यांना कसं घडवावं, विद्यार्थ्यांनी कसं कार्यरत राहावं हे शिकवणारी जी भूमिका आहे ती सर्वांना आनंद देणारी ठरली. आजही त्यांचं हे व्याख्यान अतिशय व्यवस्थित झालं. या व्याख्यानाला, स्वाती राजे यांच्या या व्याख्यानाचं अध्यक्षस्थान जगदीश कुंटे यांनी आज स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी कृतज्ञता सोहळा होत आहे. किरण ठाकूर यांच्या हस्ते ज्या ज्या संस्थांनी आम्हाला मदत केली, आर्थिक मदत केली, पाठबळ दिलं, त्या सर्व संस्थांच्या प्रतिनिधींचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि या कार्यक्रमाला संध्या देशपांडे अध्यक्षस्थानी असतील आणि मी स्वतः त्याचं सूत्रसंचालन करणार आहे. त्यानंतर सायंकाळी आजच्या या दिवसाचा समारोप जो होतो आहे तो अभिजित नाट्यसंगीताचा कार्यक्रम या कार्यक्रमानं होतो आहे. हा कार्यक्रम अनेक कार्यकर्ते सादर करीत आहेत. बेळगावकरांनी आम्हाला जे उत्तम असं प्रोत्साहन दिलं, हा पहिलाच प्रयोग असूनसुद्धा आम्ही जो प्रयत्न केला तो यशस्वी झाला असं म्हटलं तर तो आनंददायी ठरेल. असा हा आनंद मेळावा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या बेळगावकरांनी आहे, ज्या ज्या वृत्तपत्रांनी, ज्या ज्या नागरिकांनी आम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य केलं त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आणि यापुढेही या मराठी भाषेच्या कार्यासाठी, ही मराठी भाषा टिकावी यासाठी, ही मराठी भाषा वाढावी, ही आमच्या मुलाबाळांच्यामध्ये जावी, ही आमच्या समाजात पसरावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यांना आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा असं मी तरुण भारतच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.